हॅलो फ्रेंड्स, मी आहे Sonali Alane cake house. तर प्रथम श्री स्वामी समर्थ. आजची आपली देवपूजा. तर देवघर कसे साफ करायचे आणि आज आपण सगळे देव कोणत्या प्रकारे कोणत्या लिक्विडनी घासणार आहे, स्वच्छ करणार आहोत, क्लीन करणार आहोत, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी प्रथम तांब्याचा कलश हा मी पितांबरीनेच क्लीन केलेला आहे. तर अशा प्रकारे मी तांब्याचा कलश ठेवते आणि मोरपीस आणि त्याच्यावर नारळाला. तर इथे आपले कवड्या पण आहेत. कवड्याची स्थापना वाटीत मी तांदूळ ठेवून हळदी कुंकू लावून हे करते. तर हे माझे देव आहेत, तर देवांची आपल्याला पूजा करायची आहे. तर यासाठी मी काही लिक्विड आणलेलं आहे आणि तुम्हाला लिक्विड दाखवते. इथं मेटल पॉलिश लिक्विड आहे. तर हे शंभर एम एलचं लिक्विड आहे आणि हे पितांबरीसारखंच आहे. आपले तांबे किंवा तांब्याची टाकी वगैरे घासले जाते आणि ह्याची शाईन पण खूप छान राहते. तर हे आहे फक्त शंभर रुपयाला. तर आज आपण यांनी क्लीन करणार आहोत तांब्याची भांडी. आणि मी हे पण दाखवते की मी आपले जे सिल्वर कलरचे असतात दागिने वगैरे किंवा सिल्वर कलरची भांडी असतात तुमचे, ती पण आपण क्लीन करू शकतो रुपेरी म्हणून. तर हे पण आहे एकशे दहाला आणि याने पण खूप छान येतो. तर आता माझे जे देव आहेत टाक, तर आपण हे सिल्वर आणि हे गोल्डनचं आहे, तर त्यांनी घासणार आहोत आणि मी प्रत्यक्ष तुम्हाला कृतीत दाखवणार आहे. तर पहिले माझे जे घरातले टाक आहे, टाकाचे आपण क्लीन क्लीन करूया. तर आता इथे टाक तुम्हाला दिसतात ते, हे पहिले म्हणजे कसं देव आता माझ्याकडे आलेले आहेत, तर देवांचे टाक मी हे पहिले क्लीन करण्यासाठी लिंबू चिंच वापरत होते. तर हे मला लिक्विड मिळालेलं आहे. याचा फायदा खूप छान झालेला आहे. या लिक्विडने फक्त मी टाक आपले देवाचे टाक आणि माझं म्हणजे घरातल्या चांदीच्या ज्या वस्तू असतील ते मी क्लीन करते. तर प्रथम आपण टाक घेऊया. आता त्याच्यावर लिक्विड थोडंसं टाकायचं आणि लिक्विड टाकताना तुम्ही हातावर टाकू नका. हातावर टाकलं तर तुमचं हाताला जळजळ होऊ शकते. तर हे डायरेक्ट त्याच्यावरच प्र टाकायचं आहे. आणि टाकताना तुम्ही ओला कॉटनचा कपडा घ्यायचा. तर मी लाल कपडा जो देवाला पुसायला घेते तोच कपडा मी लाल कपड्याने पुसून घेतलेला आहे. तर आपण लाल कपड्याने स्वच्छ क्लीन करून घ्यायचं आहे. तर ते पण सांगते मी, क्लीन करताना थोडं हळूहळू प्रेस करूनच पुसायचं आहे. तुम्हाला चमक पण दिसेल की आपल्या टाकची. तर याच्या साईडनी जी बॉर्डर आहे कॉपरची, तांब्याची, ती पण खूप छान निघते, क्लीन निघते एकदम.
तर अशा प्रकारे तुम्ही टाक क्लीन करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता पूर्ण आपले एकदम म्हणजे चमक दिसते टाकला, तर आपल्या देवांची देव पण आपले चमकतात ते. तर अशा प्रकारे मी सगळे चारीच्या चारी टाक क्लीन करून घेतले आहेत. तर मी परत एकदा दाखवते क्लीन कसं करायचं आहे. तुम्ही चमक बघू शकता इथे. तर हे इमर्जन्सीला तुम्ही लिक्विड वापरू शकता. तर डेली तर मी वापरत नाही, पण असं इमर्जन्सीला काही सण वगैरे असेल तर हे लिक्विड खूप उपयोगी येतं. आणि इतर वेळी आपल्याला वेळ असतो तेव्हा मग मी पितांबरीनेच क्लीन करते देव सगळे आणि टाक वगैरे. तर टाकवरती मी पितांबरी यूज करत नाही, कारण की मग ते जे मध्ये मध्ये देवांच्या मध्ये मध्ये जे हे आहेत फटी, तर त्याच्यामध्ये पितांबरी अडकून राहते. तर मी परत दाखवते हे टाकवरती खंडोबाला आपण हे करूया, पूर्ण क्लीन करूया. तर इथे बघा तुम्ही एकदम सोपं आहे, म्हणजे नाही का कॉटनच्या कपड्यांनी पुसून घ्यायचं आणि साईडचे जे कॉर्नर आहेत चारी कॉपर ह्याचे तांब्याचे ते पण पुसून घ्यायचे आहेत. खूप सोपं आहे पुसायला. आणि आता प बघू शकता तुम्ही चमक कशी येते. तर इमर्जन्सीला किंवा सणासुदीला आपल्या गणपतीच्या वेळेस ह्याच्या वेळेस तर हे म्हणजे खूप छान आहे. हे लिक्विड आणून खूप दिवस झाले आणि वापरलं पण नव्हतं, म्हणलं एकदा आपण वापरूया. त्यानिमित्त माझा हा व्हिडिओ म्हणजे चालू होईल असं व्हिडिओ पण तुम्हाला दाखवता येईल. तर अशा प्रकारे आपले चारही टाक मी क्लीन केलेले आहेत. तर तुम्हाला दाखवलं मी दोनदा की कसं क्लीन करायचं आहे. स म्हणजे सरळ त्याच्यावरच सिल्वर कॉपर जे आहे त्याच्यावरच टाकायचं आहे लिक्विड. परत एकदा दाखवते बघा, सिल्वरवरती टाकायचं आहे आपल्याला आणि थोडंसं ओल्या कपड्याने कॉटनच्या कपड्यांनी पुसून घ्यायचं आहे. एकदम जोर लावून पुसलं नाही तरी चालतं, हळूवारपणे पुसायचं, एकदम चमक दिसते. तर असं बघा तुम्ही मागची बॅ बॅक साईड पण आहे तांब्याची, ती पण खूप सुंदर निघत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पुसू शकता. आणि मी तुम्हाला आता ह्याची आपली देव म्हणजे जे पितळ हे जे तांब्याचे देव आहेत तर ते पण कसे क्लीन करायचे ते पण दाखवत आहे. तर हे लिक्विड तुम्ही घेऊ शकता. तर याची लिंक मी आपल्या ह्याच्यात लिंक मी ह्याची वे website तुम्हाला पाठवते ह्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ती तुम्ही त्याच्यावर तुम्ही सेंड म्हणजे मागू शकता हे लिक्विड. आणि त्याची किंमत म्हणजे त्यांनी मी दुकानातनं घेतलेलं आहे, पण त्यांची website आहे, त्या वेबसाईटवरून पण तुम्ही हे लिक्विड दोन्ही मागू शकता. तर मी हा व्हिडिओ म्हणजे मी असंच केलं आहे की कोणी बघतं, कोणाचा व्हिडिओ अर्धा राहतो, तर त्यासाठी मी हे चारही टाक तुम्हाला क्लीन करून दाखवले आहे. तर खूप सुंदर दिसत आहे. आता आपण हे चारही टाक घेऊया आणि ठेवूया ह्याच्यावर. बघा तुम्ही सुंदर निघालेत आपले टाक. आणि ह्याला परत ओला हात लावायचा नाही, साईडला ठेवून घ्यायचे आहेत तोपर्यंत बाकीचे देव आपल्याला क्लीन करून घ्यायचे आहेत. तर बाकीचे देव पण तुम्ही बघा शाईन तर खूप सुंदर आलेली. आणि जर तुमचे पैंजण वगैरे असतील तर ते पण तुम्ही क्लीन करू शकता त्या लिक्विडनी. तर पैंजणला मी शक्यता नाही वापरत हे. तर हे चांदीची टाक बघा तुम्ही किती क्लीन निघाले आहेत आणि शाईन पण दिसत आहेत. तर रिठा पैंजणला मी रिठा आणि शिकाकाईच वापरते. तर आता आपण देव पण कसे क्लीन करायचं ते बघूया. तर हे जे मी तुम्हाला सांगितलं मेटल पॉलिश आहे ते पितांबरीचंच लिक्विड आहे ते, तर ते आपण क्लीन करूया. आता पहिलं आपण हां आता मी तुम्हाला एक सांगते, तुमच्याकडे चांदीची मूर्ती असेल समजा, तर चांदीची मूर्ती पण कशी क्लीन करायची तेच सेम आहे प्रोसिजर. कारण की काही काहींच्या देवघरात चांदीच्या मूर्त्या असतात, मग ते तर प्रश्न पडतो की चांदीच्या मूर्तीला लावू शकतो का आपण, तर खूप सुंदर लावू शकतो. असं मी ब्रशनी पण नाही घासलेला, तुम्ही बघू शकता आपला गणपती बाप्पा पण किती सुंदर निघालेत बघा, फोट म्हणजे एकदम क्लीन झालेला आहे. आणि या कपड्याने म्हणजे मला खूप मदत होते. हा मी कॉटनचाच कपडा जो देवाला आपण हांतरतो ना तोच मी म्हणजे असं क्लीन करण्यासाठी वापरला आहे. तर चांदीची मूर्ती पण आपली खूप सुंदर क्लीन निघाली आहे गणपती बाप्पा. तर अशा प्रकारे मी क्लीन क देव जे क्लीन करायचं काम असतं हे मी गुरुवारीच करते. गुरुवारी कसं मग मला ते हळदीचं लेपन वगैरे सगळंच करता येतं. आता मी तुम्हाला तांब्याचं कलश दाखवते. तर हे जे मी तुम्हाला सांगितलं मेटल पॉलिश लिक्विड आहे, त्या मेटल लिक्विड पॉलिशने आपल्याला क्लीन करायचं आहे. तर एकदम सोपं आहे हे लिक्विड, तुम्ही बघा पहिल्यांदाच मी म्हणजे ट्राय करते आहे. आणि हे डायरेक्ट त्याच्यावर तुम्ही हातावर टाकू नका, हातावर कारण थोडंसं जळजळतं हे लिक्विड. मी कारण ट्राय केलं होतं, हातावरच घेतलं होतं. तर डायरेक्ट आपण ह्याच्यावर टाकायचं आहे आणि मग कॉटननी पुसून घ्यायचं. सेम प्रोसिजर जी आपण ह्याला सिल्वरला केलेली आहे म्हणजे चा चांदीच्या टाकांना, ती सेम प्रोसिजर इथे करायची आहे. तर तुम्ही बघू शकता या लिक्विडनी पण खूप फायदा होतो आणि किती सुंदर निघाले बघा. थोडं मला हात मी पहिल्यांदा हाताने केलं पण मला हाताला जळजळ झाली, नंतर मी कॉटननी केलं हे सगळं. हातावर थोडंसं रॅश उठल्यासारखं झालं, पण कॉटननी जर केलं तर काही होत नाही. आणि हे तुम्ही म्हणजे कसं पितांबरनी कसं आपल्याला हाताला पण काही काहींना पितांबरनी रॅश येते, तर हे लिक्विड खूप युजफुल आहे म्हणजे माझ्या मते. तर सणासुदीला तो कसं प्रत्येक लेडीजला घाई असते की नैवेद्य करायचा असतो, घरचं आवरायचं असतं आणि देवपूजा करायची म्हणली ना सगळी सा म्हणजे सगळे देव क्लीन करायचे म्हटलं तरी जवळजवळ एक दीड तास जातो देवपूजा करायला. तर स्वतः मला पण देवपूजा करायला एक तास जातो पूर्ण. तर हे सगळे देव आपण क्लीन करणार आहोत. आता आपण स्वामींची मूर्ती बघूया. तर स्वामींची मूर्ती मी ही म्हणजे झाला आता वर्ष झालं ह्याला घेऊन. तर ही मूर्ती माझी म्हणजे क्लीन करायची म्हटली ना, मी पितांबरी लावत नाही, कारण स्वामींचे आपले जे दागिने मध्ये मध्ये आहेत त्याच्यात पितांबरी जाऊन बसते. तर हे लिक्विडच वापरते मी स्वामींच्या मूर्तींना. तर आपली स्वामी पण बघा किती आता क्लीन म्हणजे खूप छान असं पितांबरीनी छान निघेल ते क्लीन करून. तर हे पण कॉटनच्या कपड्यानेच पुसून घ्यायचं आहे आणि हात लावला तर हाताला जळजळ होते. आणि मूर्ती इतकी सुंदर क्लीन होते ना की आपले स्वामी पण किती, स्वामींचं तेज रूप इतकं सुंदर दिसतं ना. तर सर्वांना एकदा श्री स्वामी समर्थ. तर आपली मूर्ती पण क्लीन झालेली आहे, तुम्हाला मी दाखवतेच. कॉटननी एकदम अलगद अलगद तुम्ही पुसून घ्या स्वामींची मूर्ती. आणि थोडंसं तुम्ही लिक्विड लावताना ते हातावर येन येणार नाही याची दक्षता घ्या, काळजी. तर बघा स्वामींची मूर्ती किती सुंदर. तरी पण मी साईडनी जे दागिने असतात मध्ये मध्ये त्याच्याने मी म्हणजे कॉटनने थोडासा प्रेस देते आणि पुसून घेते. तर आपली स्वामींची मूर्ती पण बघा किती सुंदर निघाली आहे. तर सर्वांना एकदा श्री स्वामी समर्थ. तर अशा प्रकारे मूर्ती आहे ही. तर आपण पूजा, देव तर आपले सगळे क्लीन झालेले आहेत. आता देव क्लीन झालेले आहेत म्हटल्यावर बघा तुम्ही इथं देव क्लीन करताना खूप म्हणजे कसरत जाते, खूप वेळ लागतो. तर मी हे गुरुवारीच काम करते. कसरत म्हणण्यापेक्षा मला आवडतं पण देवाचं करायला. तर जर तुम्हाला आवड असेल तर तुम्ही म्हणजे करू शकता की पितांबरनी कसं वेळ जातो आणि देव घासताना कसं आपल्याला मन पण म्हणजे भरून येतं की सगळे देव क्लीन झालेत आणि आनंद वाटतो देवपूजा झाल्यावर. तर इथे देव पण मी त्याच कपड्याने म्हणजे दोन कपडे केलेले आहेत, तर कपड्याने कॉटननी मी थोडंसं फिनेल टाकून पुसत आहे. तर अशा प्रकारे क्लीन करायचं आहेत आपल्याला. आणि आपली देवपूजा झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आपले देव पण किती देवपूजा केल्यावर म्हणजे आनंद वाटतं, घरात प्रसन्न वाटतं. तर इथे आपले कवड्यांची पूजा पण झालेली आहे आणि स्वामी आपले विराजमान झालेले आहेत. तर सर्वांनी एकदा श्री स्वामी समर्थ.